महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
भारतीय सैनिकाच्या जमिनीवर शेजारच्या शेतकऱ्याकडून अवैध कब्जा. साकोली तालुक्याच्या सानगड येथील प्रकार. भंडाऱ्याच्या साकोली तालुक्यातील ग्राम सानगड येथील तलाठी कार्यालयाअंतर्गत येत असलेल्या एका भारतीय सैनिकाच्या जमिनीवर शेजारच्या शेतकऱ्यांना अवैध कब्जा केल्याची घटना समोर आली आहे. आनंद ताराचंद घोडेश्वर हे जवान भारतीय सैन्यामध्ये असल्यामुळे ते नेहमी देशसेवेसाठी बाहेर असतात आणि याच गोष्टीचा फायदा घेत शेजारच्या मुजोर शेतकऱ्यानं भारतीय सैनिकाच्या शेतीवर अवैध कब्जा केला असल्याचं सांगण्यात येत आहे. तर अवैध कब्जा करून सैनिकाच्या शेतीवर बेकायदेशीर पिकं पेरणी सुद्धा करण्यास सुरुवात केली आहे. या प्रकरणी शेजारच्या शेतकऱ्याला वारंवार सांगूनही शेतकऱ्यानं मुजोरपणा दाखवून जमिनीवर अवैध ताबा केल्यानं शेतकऱ्याच्या संपूर्ण जमिनीची चौकशी करून अधिकाऱ्यांनी शेतजमिनीची मोजमाप करावी आणि अशा बेकायदेशीर अवैधरित्या कब्जा करणाऱ्या मुजोर शेतकऱ्यावर योग्य ती ठोस कारवाई करावी अशी मागणी जवानाकडून करण्यात आली आहे.
भाऊ, नाव सांगा.
सर, माझं नाव आनंद ताराचंद घोडेश्वर, मी राहणार सांगडी. माझी आईने हे जमीन एकशे चार गटा म्हणजे एक एकशे सोळा बटे एकशे सोळा बटे एक हे जमीन हे दोन हजार सातमध्ये घेतली होती. त्या काळात हे जमीन खाली पडीत होती, ढोडीच्या संध्यामध्ये जमीन वाहत होते जागे वगैरे. ते मी चार बांध्या कष्टाने सर मी दोन हजार बारामध्ये तयार केल्या व त्याच्यावर मी सतत उत्पन्न घेत आहे. पण मी सध्या फौजमध्ये असल्यामुळे माझे भाऊ वगैरे थोडा काही ते लक्ष देत नाही, ते जाता येतात मग काय त्याचा थोडा लक्ष असते. आणि एक भाऊ आहे तो प्रायव्हेट शाळेमध्ये स स तिथे आपलं ना काम पाहतो, त्याच्यामुळे त्याला काही वेळ भेटत नाही. प्रायव्हेट असल्यामुळे त्याला रोज हजेरी लावावा लागतो, त्याच्यामुळे त्याच्या वावराकडे दुर्लक्ष असल्यामुळे त्या जो व्यक्ती आहे संबंधित जो ज्याच्यावर विरोधात माझी मागणी आहे, जे एकशे चार गटातले जे मी चार बांध्या तयार केल्या होत्या सर, त्यातून दोन बांध्या मान्य श्री टोलेराम गहाणे राहणार शिरगाव टोला ह्या व्यक्तीने हा मागच्या दोन वर्षापासून मागच्या तीन वर्षापासून हा माझ्या जागेवर कब्जा करून जमीन पेरत आहे. माझ्या आवत्या लावलेला धान लावलेला हा मोडून स्वतः रात्री जे सी बीने मोडते आणि का ट्रॅक्टर मोडमाड करून पेरणी करत आहे. त्याच्या संबंधात आम्ही मागच्या वेळेस मी धान कापले दोन हजार चोवीसमध्ये धान कापले होते उन्हाळी फसलचे. तर यांनी माझी एस I साहेब साकोली म्हणजे अर्जुनीला याचे जे पोलीस स्टेशन हद्दी येते त्याच्यामध्ये यांनी रिपोर्ट टाकली होती. त्यावेळेस साहेबांनी स्वतः म्हटलं की जर तुझी जमीन असेल तर तू मोजणी टाक. मी पण त्या गोष्टीला सर्वसमताने माननीय सरपंच साहेब गुडरीचे पण होते आणि तंटामुक्ती अध्यक्ष पण बनसोड साहेब होते, त्यांनी म्हटलं जर तुझी मोजणीमध्ये येत असेल तर तू घेऊन जा. मी म्हटलं सर हे सर्वसमताने जर होत असेल तर चांगली गोष्ट आहे, म्हणजे जवळच्या लगतच्या कास्तकामध्ये हे वाद नको. उद्या माझ्या घरचे लोक तुमचे लोक येतात तर एका एकामेकावर तोंड आपल्या मुख पडतोच आणि बाताचीत होते, तर मग आपल्याला असं नको बा याने माझी जमीन नेली हे नेलं, तर म्हणून आम्ही म्हटलं की बा तू भूमिलेख आपण म्हणजे आपल्या जमिनीचं मोजणी टाक. तसं आलेला खर्च मी म्हणतो अर्धा मी पण भरायला तयार होतो. म्हणजे कसं आहे म्हणजे इथं म्हणजे का आपण का जमीन का छात्यावर मांडून येणार ना, कोणाची कोणी काय घेऊन पाहिजे शिरमत झाले नाही. म्हणून म्हटलं पण मी जे कष्टाने मिळून जा जमीन तयार केली सर आणि त्याला रितसर आपल्या फौजी माध्यमातून जे माझं चॅनल आहे त्या माध्यमातून मी सरकारला मागणी पण टाकली आहे तशी तालुक्यामधून. तर आता ह्या गोष्टीला वेळ लागतो साहेब. पण यांनी काय केलं, हे जमिनीचा न करता मग इथं दोन बांधे आहेत बिचारमध्ये नाली मारून चार बांध्यावर नाली मारून टाकली आणि हे दोन बांधे आपल्या कब्जामध्ये घेऊन आता उत्पन्न घेत आहे साहेब. तर आता मी साहेबांना बोललो, पी एस साहेबांना, तर मागे म्हटलं तू मोजणी कर, यांनी काही मोजणी केली नाही, नाली मारून मोकळा झाला. आणि मला काही सुट्ट्या भेटत नाही साहेब मिलिटरीमध्ये असल्यामुळे, तर वारंवार मी येऊ शकत नाही, त्यांना भांडू शकत नाही. मी गेलो तहसीलमध्ये, त्यांना मग उद्या या परवा या, त्यांना चक्करच मारायला लागतात साहेब. त्याच्यामुळे माझा काही पर्याय राहिला नाही.
तर आता तुमची मागणी काय?
माझं हे जे म्हणजे म्हणजे कष्टाने मिळवलेलं जमीन होते सर, मला हे माझे परत पाहिजे ना. त्यांनी संबंधित व्यक्ती जो तोलीराम गहाणे आहे यांनी रिसर जो कायद्या नियमाने जो जो कायद्याचा मार्ग आहे, शांततेचा मार्ग आहे, तो अवलंब करून मोजणी करावी, माझी हीच अपेक्षा आहे. म्हणजे त्याची जर असेल तर मी हमखास सोडायचा आहे चार चौका सामने मी स्वतःच त्याला हसवकरून देऊन देईन. मला काही याच्यात हस्तक्षेप नाही माझा, माझं हेच मागणी आहे तुम्हाला.